भव्य नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील कैलासवासी गंगाबाई रावसाहेब पाटील पाच पिंपळीकर यांच्या पुण्यस्मरणार्थ गेल्या चौदा वर्षांपासून भव्य नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलंय. नायगाव आणि बिलोली तालुक्यातील अबालवृद्ध महिला, पुरुष तसेच तरुण नेत्र तपासणीसाठी येतात आणि त्यांच्यावर मोफत उपचारही केले जातात. या शिबिराचं आयोजन नेत्र लायन्स क्लब नांदेड आणि श्री साई शिक्षण संस्था पाच पिंपळी यांच्या संयुक्त विद्यमाने केली जाते.
पाटील पाचपिंपळीकर. आमची माय कैलासवासी गंगाबाई रावसाहेब पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त दरवर्षी आम्ही या ठिकाणी मोफत नेत्र शिबिर त्या ठिकाणी राबवत असतो. या शिबिराचा लाभ परिसरातील सर्व गोरगरीब लोकांसाठी त्या ठिकाणी उपयोगी पडत आहे आणि साधारणतः हा उपक्रम चौदा वर्षापासून सतत या ठिकाणी अविरत चालू आहे. तसं माईला जाऊन सोळा वर्ष झाली तरी पण दोन वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये दोन वर्ष त्या ठिकाणी शिबिर घेता आलं नाही, परंतु सतत चौदा वर्षापासून हे शिबिर या ठिकाणी आयोजित करतो. यामागचा मुख्य हेतू म्हणजे या समाजामध्ये आपण जन्माला घेतो त्या समाजाचं काही देणं लागतं, या हेतूनं परिसरातल्या सर्व लोकांची सेवा करणं हाच मुख्य उद्देश असतो. ज्या रुग्णाची या ठिकाणी ऑपरेशनसाठी निवड केली जाते त्यांना या ठिकाणी इथून लायन्स क्लबचीच बस त्या ठिकाणी त्यांना घेऊन जात असते. रुग्णालयामध्ये गेल्यानंतर त्यांना रात्रीचं जेवण देऊन मग त्यांना त्या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था केली जाते आणि सकाळी सकाळी लवकर त्यांचं ऑपरेशन दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी केलं जातं आणि त्यांच्यासोबतच ऑपरेशनसोबतच त्यांना जे काही ट्रीटमेंटसाठी लागणाऱ्या औषधं असतील, चष्मा असेल आणि त्यानंतरचे चष औषधाची गोळ्या असतील आठ दिवसाच्या, त्या सगळं मोफत त्या ठिकाणी त्यांना दिले जातात आणि दुसऱ्या दिवशी आपल्या ह्या ठिकाणी कॉलेजमध्येच आणून त्यांना या ठिकाणी सोडलं जातं. ही सगळी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे मोफत त्या ठिकाणी त्या रुग्णांना केली जाते.
सर, आपली चालू.
साधारणतः ही समाजसेवा चौदा वर्षापासून सतत या ठिकाणी चालू आहे.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.